हाताने टाळी मुखाने श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
हाताने टाळी मुखाने राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हाताने टाळी मुखाने राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हाताने टाळी वरी बेल वाहते हिरवा.
महादेवाच्या पिंडीवरी बेल वाहते हिरवा.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा.
विठ्ठलाला तुळस, गणपतीला दुर्वा.
महादेवाच्या पिंडीवरी बेल वाहते हिरवा.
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 शंकराला वाईन मी पान वेलच, शंकराला वाईन मी पान वेलच. अक्षत नको गुलाल नको, नको त्याला गंध. अक्षत नको गुलाल नको, नको त्याला गंध. भस्मांकित रूप त्याचे दिशे किती सुंदर. भस्मांकित रूप त्याचे दिशे किती सुंदर. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, नंदे नंदेश्वर नेत्री पाहत. शंकराला वाईन मी पान वेलच, पानामध्ये पान बहु मोलाच, शंकराला वाईन.
शिवकांची ते रामेश्वरम रात्रभर प्रवास झालेला आहे आमचा. 700-750 किलोमीटर अंतर आम्ही पार केलेलं आहे आणि दिवस उगवलेला आहे रामेश्वरममध्ये. तर रामेश्वरम हे तमिळनाडू राज्यातील रामनाथपुरम जिल्ह्यातील एक शहर आहे. रामेश्वरममध्ये रामनाथ स्वामी मंदिर आहे, जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते. रामेश्वरम हे एक लोकप्रिय असे तीर्थस्थल आहे. रामेश्वरम हे श्रीलंकेच्या मन्नार द्वीपापासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. रामेश्वरममध्ये 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले रामनाथ स्वामी मंदिर आहे. यामुळे रामेश्वरम हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र स्थानापैकी एक मानले जाते. रामायणामध्ये भगवान श्रीरामांनी रामेश्वरममधूनच लंकेमध्ये आपले सैन्य नेण्यासाठी रामसेतूची रचना केली होती. तर आपल्याला इथून पुढं आता हे समुद्र दिसत आहे. तर रामेश्वरममध्ये बंगालचा उपसागर आणि हिंद महासागर असे दोन समुद्र आहेत. तर आपल्याला इथून पुढं आता हा समुद्राचा भाग, खाड्या हे सर्व दिसत आहे. आणि जसं जसं आपल्याला रामेश्वरम जवळ येईन तसं तसं आपल्याला सुपारीचे झाडं आणि भाताची शेती हे सर्व पाहायला मिळतंय.
विविध ठिकाणी अशा पद्धतीने या खाड्या तयार झालेल्या आहे आणि त्यामध्ये सुंदर असे कमळं आपल्याला दिसत आहेत. तर ते आता गाडीमधून चालता चालता मी शूटिंग घेतली, त्यामुळं ते स्किप होते. तर आपण आलेलो आहोत समुद्रकिनारी आणि आता रामेश्वरम जवळच आहे, थोड्या अंतरावर आहे.
डाव्या साईडला बघा समुद्र, उजव्या साईडला, दोन्ही साईडला समुद्र आहे, पण डाव्या 10-20 वर्षापूर्वी नव्हता तर लोकांना होडीने जावं लागायचं रामेश्वरला. 20-30 वर्ष जावं लागायचं, त्याच्या आधी सगळ्या लोकांना होडीत जावं लागायचं रामेश्वरला. आता यात्रेसाठी सुविधा झालेली आहे, डायरेक्ट रामेश्वरला जाऊ राहिलो. दोन्ही साईडला समुद्र बघा बघा.
तर आपल्याला इथं समुद्रामध्ये हा पूल पाहायला मिळतो. तर हा आहे फोल्डिंगचा पूल. तर ह्या पुलाची घडी होते. तर आता हा नवीन पूल बांधण्यात आलेला आहे. तर ज्यावेळी जहाज समुद्रामध्ये येते तर त्यावेळी हा पूल फोल्डिंग होऊन आणि याची घडी होते आणि जहाज गेल्यानंतर पुन्हा हा पूर्वस्थितीत पूल येतो. तर या पुलावरून वरून ट्रेन जाते आणि खालून जहाज जाते. तर समुद्रामध्ये बनलेला हा पहिला व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज आहे. तर हा आहे रामेश्वरममध्ये, याला पंबन ब्रिज पण म्हणतात. तर रामेश्वरम ही भारतातली सर्वात ऐतिहासिक आणि धार्मिक अशी जागा आहे. तर या रामेश्वरममध्ये रामायणाचा जिक्र करण्यात आलेला आहे. तर आपण रामायण हा महान ग्रंथ वाचत असतो. तर त्या रामायणातील रामाने रावणाचा वध करण्यासाठी वानर सेनेला घेऊन आणि एक पूल बांधलेला होता, तर त्याला रामसेतू असे म्हणतात.
डाव्या साईडला बघा नदी होती.
तर आपण आज या यात्रेमध्ये रामसेतू, धनुषकोडी आणि भरपूर असं पाहणार आहोत रामायणाचं रामेश्वरम मंदिर आणि तेथे सीतेने बनवलेली वालुकामय पिंडी. तर हे सर्व आपण पाहणार आहोत.
तर सुमारे 10 वाजता आम्ही रामेश्वरममध्ये पोहोचलो. तर तिथं सर्वांचा चहा पाणी आणि नाश्ता झालं आणि त्यानंतर आम्ही चाललेलो आहोत समुद्राच्या किनाऱ्यावर, कारण आता तिथं आम्हाला स्नान करायचे आहे सर्वांना आणि रामेश्वरम या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही अशा पद्धतीने ह्या मिनी बस केलेले आहे समुद्रावर जाण्यासाठी. तर 3-4 मिनी बस आहेत आमच्या आणि आता सर्व आम्ही चाललेलो आहोत समुद्रावर स्नानासाठी. तर रामेश्वरम मंदिरात कॅमेरे अलाउड नसल्यामुळं तुम्हाला रामेश्वरम मंदिरातलं दृश्य मी दाखवू शकत नाही. तरीही समुद्रावर गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण असं समुद्र पाहायला मिळतील. आणि रामेश्वरम मंदिरामध्ये 22 कुंडाचंही स्नान आहे, तर ते स्नान मी तुम्हाला दाखवू शकत नाही, तर त्याबद्दल दिलगिरी. पण रामेश्वरम मंदिराचा बाहेरचा भाग मी जरूर दाखवते.
हे बघ असे ड्रम भेटत तिथं, हे का पाण्याला.
अँकर आता.
तर रामेश्वरमच्या समुद्रामध्ये सर्वांचं छान असं स्नान झालं आणि तिथली वाळूही मी एका बाटलीमध्ये भरून आणलेली आहे. तर आपण जेव्हा वालुकामय पिंड करतो तर त्यावेळी आपण ही वाळू वापरणार आहोत. तर रामेश्वरमचं दर्शनही झालं त्यानंतर आणि 22 कुंडाचं स्नानही झालं, पण मोबाईल अलाउड नसल्यामुळं मी ते दाखवू शकत नाही. तर इथं आम्ही आता रामेश्वरम मंदिरात बसलेलो आहोत. तर इथं आता खूप अशा ज्या समुद्रातले जे शंख आहेत तर त्या शंखाच्या वस्तू खूपच स्वस्त आहेत रामेश्वरममध्ये. तर आम्ही सर्वांनी इथं या वस्तू खरेदी केलेल्या आहे. तर मी इथं शंख खरेदी केलेला आहे आणि काही बऱ्याच अशा वस्तू शंखाच्या खरेदी केलेल्या आहेत. तर आम्ही सर्व इथं रामेश्वरमचं दर्शन घेऊन आणि शांत असं मंदिरामध्ये बसलेलो आहोत. तर सर्व माझ्या मैत्रिणी हे किचन हे सर्व खरेदी करतात. तर अशा पद्धतीने आमचं हे रामेश्वरम दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही जाणार आहोत रामसेतू येथे. तर मंदिराचा थोडासा बाहेरचा भाग दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर खूपच सुंदर असं रामेश्वरम मंदिराची कलाकृती आहे आणि सर्व असं रामाने इथं जे जे इथं कार्य केलेलं आहे ते सर्व या मंदिरात चित्रलेखित केलेलं आहे आणि खूप सुंदर असं चित्रांकित मंदिर आहे हे. तर चला आता आपण जाऊया गाड्यांकडं. तर आमच्या गाड्या उभ्या होत्या, तर तिकडं सर्व आम्ही चाललेलो आहोत.
रामेश्वरम दर्शन झालंय आता आमचं आणि 22 कुंडांचं स्नान पण झालंय. तर आता आम्ही निघालोय.
तर चालता चालता आपल्याला रामेश्वरमच्या बाजारपेठेमध्ये या शंख शिंपल्यांच्या खच्चून भरलेल्या कलाकृती दिसत आहे, झुंबर दिसत आहेत आणि दरवाजाला लावण्याचे जे पडदे असतात किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे तयार केलेल्या कलाकृती आपल्याला इथं दुकानाने खचून भरलेल्या दिसत आहे. काय घ्यावा आणि काय नाही घ्यावा हे सुद्धा माणसाला कळत नाही. तर खूप सुंदर अशी ही रामेश्वरमची पेठ सजलेली आहे, नटलेली आहे. तर आम्ही काही न घेता फक्त इथे एक पद्धतीने फोटो घेतलेला आहे. आणि रामेश्वरम मंदिराचं हे गोपूर आहे, तर ते तुम्हाला दाखवायचा मी थोडासा प्रयत्न केलेला आहे. तर इथे या डोंगरावर आहेत रामाच्या पादुका. तर रामाच्या पादुकाच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत. तर इथेही खूप सुंदर असं मंदिर आहे. एक छोटंसं एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवर खूप सुंदर असं मंदिर आहे.
ये ना सुपारी, सुपारीचं झाड आहे, सुपारीचे, हे सुपारीचे झाड आहे ना.
तर इथून सर्व समुद्राचं आणि सर्व रामेश्वरमचं दृश्य खूप सुंदर असं दिसतंय. तर चला आता बघूया आपण.
वाळूचे टिले झाले ते. हे समुद्राचं पाणी बघ कुठं कुठं आलंय.
तर राम पादुकांचं आपण जेव्हा दर्शन घेतो आणि मंदिराच्या खाली येतो त्यावेळेस आपल्याला शबरीच्या बोरांची आठवण होते. तर इथं खूप अशा खाण्याच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. टरबूज, खरबूज, अननस. तर हे सर्व हे आदिवासी लोक अशा पद्धतीने घेऊन बसलेले आहेत. तर त्यांच्या जे रोजची जगण्याचं साधन आहे तर ते हेच आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत बिभीषण मंदिराकडे. तर आपल्याला बिभीषण मंदिरात जायचं आहे. तर श्रीरामांनी जेव्हा रावणाचा वध केला तर तेव्हा विभीषणाला श्रीलंकेचा राजा केलं होतं आणि श्रीलंकेचा
असं धरा फक्त मोबाईल, असं धरा असा.
विभीषणाचा राज्य.
तर आता आम्ही इथं बिभीषण मंदिरात चाललोय. तर इकडून समुद्र, इकडून समुद्र, दोन्हीकडून पण समुद्र आहे आणि बेटावर मध्येच बिभीषण मंदिर आहे. काय?
चला चला बिभीषण मंदिरात.
अभिषेक या ठिकाणी केलेला होता श्रीरामांनी. तर ते मंदिर येथे आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते श्रीरामांनी विभीषणाचा अभिषेक केला ते मंदिर. तर पूर्ण असं थोडंसं बेट आहे, तर त्या बेटावरच हे मंदिर स्थित आहे. राम रावण युद्ध झाल्यानंतर जेव्हा श्रीलंकेला राजा नव्हता तर त्यावेळी रामाने विभीषणाचा याच ठिकाणी अभिषेक करून आणि त्याला लंकेचा राजा बनवलं होतं. तर चला जाऊया आता आपण बिभीषण मंदिरात. तर येथून या मंदिरापासून श्रीलंका ही फक्त 18 किलोमीटर अंतरावर पलीकडच्या बाजूला आहे. तर तुम्हाला माहीतच आहे श्रीलंका ही छोटंसं बेट आहे. तर आतून हे मंदिर असं आहे आणि इथं आपल्याला एक चित्र पण पाहायला मिळालेलं आहे विभीषणाचा अभिषेक करताना. आणि हे मंदिर आतून असं आहे. तर तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे हे बिभीषण मंदीर. तर विभीषण हा रावणाचा जरी भाऊ होता तरीही तो खूप असा चांगल्या प्रवृत्तीचा होता किंवा अधर्मी, रावणासारखा अधर्मी नव्हता. तर त्यामुळं रामाने त्याला गादीवर बसवण्यासाठी हे सर्व प्रयत्न केलेले होते. तर या भागामध्ये आपण पाहू शकता खूप मोठे मोठे असे वृक्ष आहेत. तर हे समुद्रामध्ये छोटंसं असं वालुकामय बेट आहे. तर अशा पद्धतीने इथे पूर्ण अशी वाळू भरलेली आहे. तर आपण आता जाऊया रामसेतूचा दगड पाहायला. तर इथं एक दगड ठेवलेला आहे. तर पाण्यामध्ये तो दगड कसा तरंगतो आणि हा आहे रामसेतूचा दगड. तर याच दगडाने श्रीरामांनी सेतू बांधलेला होता.
अशा दगडाने सेतू केला होता.
నెత్తిన పెట్టుకో, నెత్తిన పెట్టుకోవద్దు, చేతిలో పెట్టుకో చాలు, నెత్తిన పెట్టుకోవద్దు.
राम है के लेके वाला.
వాయిస్ వాయిస్ పట్టుకో, టచ్ టచ్ చేయడు. పైకి పోను.
முடியாது. ஜெய் ஸ்ரீராம்.
వాంగమ్మా.
ओ मुझे थोड़ा दे दो, यहीं से थोड़ा दे दो.
నెత్తిన పెట్టుకోవాలంట.
जाग.
हम लेते हैं, बाद में तुमको देते हैं, लो.
थांबा या. थांबा मामा, काका थांबा 2 मिनिट.
मंगलच्या आधी होऊ द्या मग. तिचं झालं की मी इकडं,
व्हिडिओ काढायचा आहे.
तिचं झालं की ती मागं येईल.
आता उभं घ्या.
हा, उभाच घेते. चल उठ, चल.
इनके समय
एक मिनट, हमारे नंबर है, चल रहा है. जय श्री राम. डोक्यावर ठेव.
हाँ.
छोड़ो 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 माता जी.
अरे 20 रुपीज लिया, थोड़ा ले लेना ना.
जय श्री राम. जा काका.
अरे थोड़ा आप शांति रखो ना, थोड़ा पीछे रखो.
एक मिनट, हमारा नंबर है.
आपके पहले मैं ही से मेरा फैमिली पूरा गया, मैं अकेला.
हमारा भी है, पूरा ग्रुप है हमारा साथ
मेरा ग्रुप हो गया उधर, मैं अकेले इधर देख रहा हूँ.
जय श्री राम. ए
जय श्रीराम.
डोक्यावर.
इथं आता धनुष्यकोडीमध्ये आलेलो आहोत आता दर्शनाला. तर इथं रामाच्या पादुका आहे, दर्शन झालंय आमचं. तर खूप सुंदर दृश्य आहे इथं. समुद्राच्या खाडीचं पाणी आहे आणि खूप असे सुपारीचे, नारळाचे झाडं आहेत. तर आता पूर्ण तुम्ही या दृश्याचा आनंद घ्या.
तर आपल्याला जे गाडीतून बाहेरचं दृश्य दिसत आहे, तर इथं पहिलं रेल्वे स्टेशन होतं आणि इथं रेल्वे पण सुरू होती. तर सुनामीच्या नंतर हे सर्व रेल्वे स्टेशन वाहून गेलेलं आहे. तर हे ड्रायव्हर आम्हाला सांगत होते सर्व माहिती.
कैसे आता है ना?
तर अशा पद्धतीने आपण चाललेलो आहोत आता रामसेतूकडे. तर इथून समुद्रापासून श्रीलंका फक्त 18 किलोमीटर अंतरावर आहे आणि आपण ज्या रस्त्याने चाललेलो आहोत तर तोच रस्ता रामसेतू आहे. आणि इथं हिंद महासागर आणि बंगालचा उपसागर यांचं मिलन आहे. तर तिथून फक्त श्रीलंका 18 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला आता आपण घेऊया थोडासा फोटो सेशन करू आणि समुद्राचा आनंद घेऊया.
तर ही इथं बंगालची खाडी आहे आणि पलीकडून हिंद महासागर आहे. तर दोघांचा मिलाप आहे इथं. तर आता इथं सर्व लोक थांबलेले आहेत आणि संध्याकाळच्या भरतीची वेळ आहे समुद्राची. तर आता लाटा सुरू झाल्या, तर आम्ही पण थांबलोय आणि आता जायचं आहे आपल्याला इकडं रामसेतूकडं. तर आम्ही बिभीषण मंदिर बघितलं आणि तिथं रामाच्या पादुका पण बघितल्या. तर आता चाललेलो आहोत रामसेतूकडं, धनुषकोडीकडं.
तर इथं एका ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपल्याला असे वेगवेगळ्या पद्धतीने मॉल पाहायला मिळतात. तर थोडीशी मॉलमध्ये खरेदीही केलेली आहे. तर खूप सुंदर सुंदर वस्तू आपल्याला या मॉलमध्ये पाहायला मिळतात. तर पूर्ण असं समुद्रामधल्या जे शंख शिंपल्या असतात तर त्यांचंच आपल्याला जास्तीत जास्त इथं वस्तू पाहायला मिळतात आणि खूप डेकोरेटिव्ह, खूप सुंदर अशा वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. तर आता आपण जाणार आहोत डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या घरी. तर हे आहे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं घर.
भारताचे माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचं इथं घर आहे.
तर डॉक्टर APJ Abdul Kalam हे भारताचे राष्ट्रपती होते, दिवंगत राष्ट्रपती होते. तर त्यांचं हे घर आहे आणि त्यांनी आपल्या देशासाठी काय काय योगदान दिलेलं आहे ते सर्व या घरामध्ये ठेवलेलं आहे किंवा त्यांचं जे कार्य आहे भारतासाठी ते सर्व इथं व्यवस्थितपणे आहे. तर आम्ही डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं घर पाहिलं. तर अशा पद्धतीने या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.